मनसेचे नेते आणि मुंबई शहर अध्यक्ष संदीप देशपांडे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करतोय. संदीपजी, नुकतंच एक मनसे अध्यक्ष raj thackeray यांचं एक फेसबुकवरती पत्र पाहायला मिळतंय की बँकांच्या संदर्भात जे मनसेचं आंदोलन सुरू आहे ते तुर्तास मनसैनिकांनी थांबवावं. काय कारण आहे?
मुळात असं आहे की जेवढ्या बँकांना पत्र जायची होती ते ऑलमोस्ट सगळ्या बँकांना गेलेली आहेत आणि नुसती मुंबईतच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर गेलेली आहेत. त्यामुळे आम्हाला काय पाहिजे, RBIची नियमावली काय आहे हे आता सगळ्या बँकांना माहिती झालं आहे. आम्ही त्यांना मुदतसुद्धा दिलेली आहे की महिनाभरात तुम्ही ही गोष्ट, कारण ती काय एका दिवसात होणारी गोष्ट नाही, महिनाभरात ती गोष्ट सुधारावी. मुख्यमंत्र्यांना सुद्धा आमचं सांगणं हेच आहे की आम्हाला जे सांगताय कायदा हातात घेऊ नका, त्यापेक्षा बँकांना सांगा की त्यांनी कायद्याचं पालन करावं. आता हे कायद्याचं पालन करण्याची कायद्याचं पालन करून घेण्याची जबाबदारी ही सुद्धा मुख्यमंत्र्यांची राहील. आणि महिनाभर वाट बघू आम्ही, नाहीतर आम्ही आहोत आणि ते आहेत, आमची आमच्या पद्धतीने चर्चा पुन्हा करू.
बरं, आज सकाळी मंत्री उदय सामंत यांनी राजसाहेबांची शिवतीर्थावरती भेट घेतली होती आणि त्यानंतर हे पत्र आलं.
नाही, त्या भेटीचा काही संबंध नाही.
पण त्यांनी पण याच मुद्द्याच्या अनुषंगिक चर्चा केली होती बैठकीत.
हा मराठीच्या वापरासंदर्भात, कारण शेवट मराठी भाषेचे जे मंत्री आहेत, झाली पाहिजे हीच भूमिका आम्ही मांडली आणि ती सुद्धा त्यांनी मान्य केलेली आहे.
मग समजा जर असेच प्रकार जर भविष्यात आढळले तर काय भूमिका राहील मग?
असे प्रकार आढळले तर जिथे मराठीचा अपमान होईल तिथे कानपटात पडणार. आंदोलन स्थगित केलं याचा अर्थ आम्ही आमचं लक्ष तिथनं उडालं असं नाही आहे, लक्ष ठेवून आहोत आम्ही.
मग उद्यापासून जे काही गेल्या काही दिवसापासून बँकांचं मनसेचा,
फक्त बँकांना जे जाऊन पत्र देत होतो ते आम्ही आता ऑलरेडी आमचं देऊन झालेलंच आहे सगळ्यांना. आता ते त्याच्यावर काय अंमलबजावणी करतायत ह्याच्यावर आम्ही लक्ष ठेवून आहोत.
पण एक सोशल मीडिया असेल किंवा राजकीय वर्तुळातून एक असा सूर उमटताना पाहायला मिळतो की अचानक मनसेने असं आंदोलन का थांबवलं?
नाही, अचानक नाही, काल त्याच्याबद्दल आमच्याशी चर्चा केली होती साहेबांनी.
बरं, ठीक. धन्यवाद ही सगळी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट कल्पेश सावर्डेकरसह मी देवेंद्र कोल्हटकर, NDTV Marathi, Mumbai.